नाव Radhakrishna, कृत्य मात्र कंसाचं करायचं असेल तर कंसाची ही अवलाद मुख्यमंत्र्यांनी हाकलून लावली पाहिजे, अशी मागणी bacchu kadu यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तसेच कापाकापीची भाषा करणाऱ्या bacchu kadu यांनी आता थेट महायुती सरकारचे मंत्री radhakrishna vikhepatil यांची गाडी फोडणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस जाहीर केलं आहे. पण bacchu kadu यांनी असं का केलंय तेच जाणून घेऊयात. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं असंवेदनशील वक्तव्य जलसंपदा मंत्री radhakrishna vikhepatil यांनी केलं आहे. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे काम अनेक वर्ष चालू असल्याचं वक्तव्य करत विखे पाटील यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांवर टीका केली होती व त्यांच्या याच वक्तव्याचा निषेध म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख bacchu kadu यांनी विखे पाटलांवर सडकून टीका केली आहे आणि त्यासोबतच विखे पाटलांची गाडी फोडणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस सुद्धा जाहीर केलं आहे. तर यावर तुमचं मत काय? या प्रकरणात बच्चू कडूंनी घेतलेली भूमिका तुम्हाला योग्य वाटतीये का? ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.